नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाला खरी शिवसेना म्हणून मान्यता दिल्यानंतर sindhudurgaत ठिकठिकाणी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी फटाके लावून आनंदोत्सव साजरा केला. तर kankavliत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी विधानसभा अध्यक्षांचा निषेध केलाय. यावेळी निषेध व्यक्त करणारे काळे फलक आणि भगवे झेंडे हाती घेत त्यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. मुंबई गोवा महामार्गावरील हळवल फाटा येथे ट्रकवर तिघांनी दगडफेक केली. या ट्रकमधील एकाच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. या प्रकरणी kankavli पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी सुरू आहे. रत्नागिरी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष सुदेश मयेकर यांनी बुधवारी शिवसेनेत प्रवेश केला. मंत्री उदय सामंत यांच्या निवासस्थानी झालेल्या कार्यक्रमात त्यांचे वडील रवींद्र सामंत, मातोश्री स्वरूपा सामंत आणि उद्योजक किरण सामंत यांनी त्यांचं स्वागत केलं. देवसू पारपोली या सुमारे 5 किलोमीटर रस्त्याचं सुरू असलेलं काम निकृष्ट दर्जाचं आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनीही दुर्लक्ष केलंय. याकडे तात्काळ लक्ष न दिल्यास सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचं लक्ष वेधणार असल्याचा इशारा देवसू सरपंच रुपेश सामंत यांनी दिला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदेंच्या बाजूने निकाल देण्यानं ही शरद पवार यांच्यासाठी धोक्याची घंटा मानली जाते. शिवसेना आणि राष्ट्रवादीमधील फूट आणि याचिकांमधील दावे प्रतिदावे समान असल्यानं याच निकालाची पुनरावृत्ती होऊ शकते अशी चर्चा सुरू झाली आहे. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.